सर्वप्रथम तर हे जे सोशल मीडियावर माहिती होत आहे हे आम्ही पण बघतो आहे, पण आता आम्ही आमचे मंत्री महोदय श्री संजयभाऊ सावकारे यांच्याकडून पण आम्हाला सूचना अशा काही मिळालेल्या नाही आहे की आपला जिल्हा लवकरच घोषित होणार आहे. पण आम्हाला जे जिल्ह्या करता ज्या बऱ्याच गोष्टी शहरामध्ये लागतात त्या गोष्टी बऱ्याच गोष्टी प्रलंबित आहे आणि राहिलेल्या गोष्टी जे ह्या आम्हाला सर्वांना भुसावळकरांना अपेक्षा आहे की ह्या वर्षाच्या अखेरीस भुसावळ हा जिल्हा व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. कारण की इथे सर्व राज्यामधून एक मोठा प्रकल्प आमचा दीपनगर आहे, जंक्शन आहे. प्रत्येक गाडी जी गाडी आहे देशातील प्रत्येक गाडी भुसावळ थांबतेच. अशा प्रत्येक गोष्टी इथे आहे. तर जिल्हा होणे अपेक्षित आहे आणि लवकरच होणार आहे. आता काही दिवसात नगरपालिकेचा बिगुल वाजणारच आहे. त्याच्या आधी याची पूर्ण कल्पना होऊन जाईल की जिल्हा होणार आहे का नाही होणार आहे. पण मला असं वाटतं की याच्या वर्षाच्या एंडिंगला आम्हाला ही अपेक्षा आहे की जिल्हा हा होईल. सोशल मीडियावर फिरत आहे, माझ्याप्रमाणे हे सोशल मीडियावर अफवाच आहे. कारण की ही फक्त सोशल मीडियावर आहे, प्रशासकीय माहिती नाही आहे. प्रशासकीय माहिती असती तर नक्कीच आमच्या कानावर आली असती की जिल्हा होणार आहे. याच्या ज्या हालचाली आहे ह्या हालचाली लवकर वेगाने सुरू होतात आणि ही सोशल मीडिया हे लोकल मीडियावर दाखवत आहे की जिल्हा होणार आहे, पण जी अधिकृत जे मीडिया आहे याच्यावर याचा कधी कुठेही केव्हा उल्लेख झालेला नाही आहे.